मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, बातमी आहे तर पावसाळी अधिवेशनात राज्य कर्मचारी संदर्भात उपस्थित प्रश्न उत्तरे जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये ऑनलाईन न्यूज असून पावसाळी अधिवेशनामध्ये कर्मचाऱ्यांच्या संदर्भात जे प्रश्न उपस्थित झाले त्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये मंत्र्यांनी दिलेल्या उत्तर जाणून घ्या सविस्तर. तर या संदर्भाने आपण बातमीचे शीर्षक पाहूया. बातमीचे शीर्षक आहे पावसाळी अधिवेशनात राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात प्रश्न उत्तरे जाणून घ्या सविस्तर. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज आहे शिक्षण क्षेत्रातील पावसाळी अधिवेशनात विचारलेले प्रश्न व त्या प्रश्नांची उत्तरे मंत्र्यांनी कशा प्रकारे दिले हे जाणून घेण्यासाठी आणि कोणते प्रश्न मार्गी लागले आहे, कोणते प्रश्न मार्गी लागणार आहेत या सर्व संदर्भात सविस्तर स्पष्टीकरण. चला तर पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, सध्या मुंबई येथे हिवाळी अधिवेशन, पावसाळी अधिवेशन सुरू आहेत आणि सध्या सुरू असणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये राज्यातील विविध प्रश्न सदस्याकडून उपस्थित केले गेले, ज्यावर संबंधित मंत्र्याकडून प्रश्न उत्तर व आगामी नियोजन स्पष्ट करण्यात आले येत आहे. यामध्ये राज्यातील कर्मचाऱ्यांच्या संदर्भात उपस्थित करण्यात आलेल्या प्रश्नावर संबंधित मंत्र्याकडून उत्तरे देण्यात आली. राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात कोणकोणते प्रश्न उपस्थित केले त्यावर मंत्र्यांनी कोणते उत्तरे दिले ते खालीलप्रमाणे पाहूया. शाळेच्या स्थितीबद्दल विक्रम काळे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावर प्रतिउत्तर देत शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सांगितले की राज्यामध्ये सद्यस्थितीत 24,152 अनुदानित खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा कार्यरत आहेत. तर सदर शाळांना भौतिक सुविधा, शिक्षक भरती आणि कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी सरकार सकारात्मक असल्याचे सांगितले आहे. त्याचबरोबर सहाव्या वेतन आयोगाचे प्रलंबित हप्ते देण्याच्या संदर्भामध्ये दिनांक 12 जून 2009 ते 17 फेब्रुवारी 2019 रोजी पर्यंत शासन निर्णयानुसार अमरावती विभागाअंतर्गत 108 कर्मचाऱ्यांना सहाव्या वेतन आयोगानुसार थकबाकी अदा करण्याची कार्यवाही 31 मार्च पर्यंत पूर्ण केली जाईल अशी माहिती शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली. या संदर्भात विधान परिषदेमध्ये विधान परिषद सदस्य अभिजित वंजारी यांनी प्रश्न उपस्थित केला होता. कंत्राटी कर्मचाऱ्यांचे समायोजन. समग्र शिक्षा अंतर्गत येणारे 8269 कर्मचाऱ्यांपैकी 2984 कर्मचाऱ्यांची समायोजन प्रक्रिया अंतिम टप्प्यात असून उर्वरित 3784 शिक्षकांचे समायोजन प्रक्रिया करण्यासाठी समितीची गठन करण्यात आले आहे आणि या समितीच्या आलेल्या माहितीनंतर समायोजनाची प्रक्रिया पुढील प्रमाणे सुरू राहील. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much. Lot of thanks.